या क्षणाची एक अत्यंत महत्त्वाची आणि चर्चित बातमी अर्थातच आहे कुंडमळा दुर्घटना. कुंडमळा दुर्घटनेच्या संदर्भातला तपशील असा आहे की इथं झालेल्या दुर्घटनेच्या नंतर प्रशासन आता सतर्क झाल्याचं दिसतं आहे. चौकशी या निमित्तानं होणार आहे आणि त्यासाठी 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. पुढील 7 दिवसात ही समिती अहवाल सादर करेल, तशा सूचना समितीला देण्यात आल्या आहेत. याचबरोबर जिल्ह्यातल्या धोकादायक पुलांची माहिती घेऊन ते तसे पूल हटवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. आपल्यासोबत आमचे सहकारी प्रतिनिधी अविनाश परबत आहेत. अविनाश, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कुंडमळा परिसरामध्ये अशा कोणत्या जागा आहेत जिथे पर्यटकांची गर्दी होऊ शकते आणि इतकेच कमकुवत किंवा जुने झालेले पूल तिथे अधिक अडचणीचं कारण ठरू शकतात?
तसंच जर लोणावळा असेल किंवा मावळ असेल, हे पर्यटन स्थळ म्हणून आहे. मोठ्या प्रमाणामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे जे कुंडमळा असेल किंवा कुंडमळासोबत लोणावळा या ठिकाणी येत असतात. लोणावळ्यामध्ये मध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात आणि लोणावळ्याच्या भुशी डॅममध्ये खास करून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात. त्या ठिकाणी देखील यापूर्वी देखील मोठ्या घटना घडलेल्या आहेत आणि अशा घटना घडू नये त्यासाठी लोणावळा पोलिसांनी काही दिवसांपूर्वी जे आहे ते प्रिकॉशन म्हणून तिथं वेगवेगळे फलक देखील लावलेले आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आला होता. लोणावळ्यामध्ये ज्या काही धोकादायक अशा पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी लोणावळा पोलिसांनी यापूर्वीच बंदी देखील आणली आहे. परंतु काल जी घटना मावळमध्ये जी घडलेली आहे, पूल कोसळून साधारण 4 जणांचा मृत्यू झाला होता.
ठीक आहे जी
त्यानंतर राज्य शासन जे आहे ते सतर्क झालेलं आहे आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांनी देखील काल घटनास्थळी येऊन आपल्याला त्या प्रकारची माहिती देखील दिली आहे की याबाबत एक टीम आपण गठीत करणार आहोत आणि ही घटना कशामुळे झाली याबाबत चौकशी करणार.
जी ठीक आहे. अविनाश, या बातमीच्या सोबतच पुढच्याही बातमीवर आम्ही तुमच्याशी चर्चा करणार आहोत. आपण जोडलेले राहा.